तर आज मी ठरवलं होतं की दिवसभर कुहूला अजिबात रडवायचं नाही, कारण तिचे बाबा गेले होते कोल्हापूरला आणि माझ्याकडे आज एकटीला तिच्या सांभाळायची जबाबदारी होती. कारण तिचं असं आहे ना, तिला बाहेर दिवसातून 1-2 राऊंड तरी मारावेच लागतात आणि ते तिचे बाबा करून आणतात. मी तिला बाहेर जास्त घेऊन जात नाही. मी खालून गेलं तरच तिला इकडून तिकडून फिरवून आणते, नाही तर तिला बाईकवरून तिचे पप्पाच फिरवतात.
Come, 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 come.
तर झालं असं, सकाळी मी मस्त तिचा मखानाने सुरुवात केली. ब्रेकफास्टला मी मखाना दिला.
Come,
त्याच्यानंतर मॅडम आमच्या खेळत होत्या इकडे तिकडे, मी सुद्धा तिच्याशी अशी काही खेळत होते, तिच्यासोबत मस्ती करत होते, जेणेकरून तिला असा कंटाळा नाही येणार. <laughs> कामं तर माझी काही एवढी झाली नव्हती, तरी पण म्हटलं जाऊ द्या, ही झोपल्यावरती कामावरून घ्यायची. त्यामुळे तिला मी असं छान खेळवत होते आणि ती छान एन्जॉयसुद्धा करत होती. नंतर काय मॅडमला भेटलं, हे काय भेटलं काय माहिती, चटईचं काहीतरी, त्याच्याशीच ती खेळत बसली. तोवर मी माझी हळूहळू कामावरून घेत बसले. तर थोड्या टाईमनी मी तिला झोपवलं आणि ती झोपवल्यानंतर मी घेतलं तिच्यासाठी बनवायला रताळ्याचा शिरा. तर रताळ्याच्या शिऱ्याची रेसिपी मी तुम्हाला ऑलरेडी दिली आहे. आणि आज कुहू दिवसभर झोपली होती. ती लिटरली 5 वाजता उठली, 3 वाजता झोपली होती आणि तिची अंघोळ पण राहिली होती. आणि तिला उठल्यावरती पहिली अंघोळ घातली आणि रताळ्याचा शिरा तिला मी असं खेळत खेळत खायला दिला. खरंच खूप छान बनतो हा शिरा. मी याची रेसिपी ऑलरेडी शेअर केली माझ्या एका शॉर्ट्समध्ये आणि ती नक्की बघा. आणि मुलं आवडीने सुद्धा खातात. तुम्हाला रताळे तसे जर खात नसतील ना तर असे नक्की बनवा. तर अशी काहीशी आमची कुहूने खेळत खेळत पूर्ण रताळा शिरा संपवला. त्यानंतर आमचं असंच इकडे तिकडे खेळण्यामध्ये दिवस गेला. झाली होती संध्याकाळ. संध्याकाळी असंच रिमोटसोबत खेळणं, रिमोटसोबत खेळणं तर आमचं ठरलेलंच असतं. हे असं काहीसं ती आजकाल उभी राहायला लागली आहे. कदाचित ती आता चालेल असं तर आम्हाला तर वाटतंय. बोले बघू आता मग.
असं काहीशी मॅडमचं खेळणं चालू होतं, पण आज मॅडम जास्त काही खुश नव्हत्या.
असं तिचं काय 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 खेळणं चालू होतं. मीही तिच्यासोबत.
कदाचित तिला तिच्या बाबांची आठवण येत होती. नंतर मग काय, ती माझ्या केसांसोबत खेळत होती. माझे केस हवे तेवढे तिने ओढलेत आणि मला वाटतं मी काही दिवसांनी टकलीसुद्धा होणार आहे, एवढं ती माझी केस ओढत असते. पण म्हटलं आज जाऊ दे, तिला किती ओढायचे तेवढी ओढू दे. तिला मला तिला रडवायचं नव्हतं. नंतर म्हटलं हिला थोडंसं खाली घेऊन जावं, म्हणून मी थोडंसं हिला आधी दाल खिचडी बनवली आणि ती आधी मी दाल खिचडी तिला खायला घातली. तिने ती पटापट खाल्ली आणि आम्ही दोघीजण गेलो खाली. तर खाली गेलो तर आमच्या काकींच्या समोरच्या काकी आहेत, त्यांच्याकडे एक आहे डॉगी, त्याचं नाव आहे टॉमी. तर तो कुहूला खूप आवडतो. मला तर त्याची खूप भीती वाटते, पण कुहू त्याच्याकडे छान बघत असते. तर काकी तिला ते दाखवत होत्या. आम्ही असेच खाली 2-3 राऊंड मारले आणि घरी आलो. तर असा काहीच आमचा दिवस संपला. आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.